नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आज रविवार. आज एक भव्य दिव्य असं आंबेगाव जिल्ह्यातलं, आंबेगाव तालुक्यातलं कठापूर येथे भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान. व्हिडिओ बनवण्याचा विषय वेगळा आहे, तो म्हणजे आज बकासुर आपला या मैदानात पाळण्यासाठी गेलेला आहे. त्याचबरोबर कबीरा देखील आज या मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे कबीरा नक्की कोणत्या गटात पाळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आजच्या या कठापूर मैदानामध्ये आपला लाडका बकासूर गट क्रमांक 3मध्ये पाळताना 100% पाळताना पाहायला मिळणारच आहे. त्याचबरोबर कबीर आपल्याला गट क्रमांक 35मध्ये पाळताना पाहायला मिळेल. मित्रांनो, महत्त्वाचा विषय म्हणजे बकासूरचे फॅन असतील, चाहते असतील, यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ती बातमी म्हणजे बकासूर बैलाला ज्या व्यक्तीनं मनापासून घडवला, मनापासून त्याचं पालनपोषण केलं, त्याला योग्य दिशा दिली, असे आपले सर्वांचे लाडके ड्रायव्हर म्हणजे वैभव डावर हे आज आपल्या कारकिर्दीतल्या एका नव्या वाटचालीवर जाणार आहेत. ते म्हणजे आज आपले सर्वांचे लाडके वैभव ड्रायव्हर, वैभव मामा यांचा साखरपुडा संपन्न होणार आहे. म्हणजेच की आज एकीकडे आपला लाडका बकासूर वैभव मामाला गिफ्ट देण्यासाठी त्याचं कर्तव्य पार पाडणार आहे आणि दुसरीकडं आपले लाडके वैभव मामा आपल्या कर्तव्यातलं दुसरं पाऊल टाकणार आहेत. तर नक्कीच आज वैभव मामाचा साखरपुडा आणि त्यांना आजच्या दिवसासाठी मनापासून शुभेच्छा. त्यांना आयुष्य लागो अशी सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना देऊया आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. आणि बकासूरला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. नक्कीच या वैभव मामानं बकासूरसाठी अतोनात कष्ट घेतलेलं आहे आणि नक्कीच आज बकासूर वैभव मामाला चांगल्या रीते एक गिफ्ट देतील साखरपुड्याचं, अशी आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया. धन्यवाद मित्रांनो.